जेव्हा जेव्हा कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही जातो,
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी. पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये खासदार सुप्रिया सुळे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि चंद्रकांत पाटील हे एकाच स्टेजवर आले होते आणि या दरम्यान खासदार सुप्रिया सुळे या भाषणासाठी उठले असता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या घोषणा देत त्यांच्या भाषणात व्यत्यय निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र हा सर्व प्रकार घडत असताना खासदार सुप्रिया सुळे यांनी अत्यंत संयमाची भूमिका घेत कार्यकर्त्यांना उत्तर दिले.
जेव्हा जेव्हा कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही जातो, तुमचं झालं असेल तर मी भाषण करते. Stop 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 stop. आपण पक्षासाठी नाही आलो, आपण गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी इथे आलेलो आहोत. मी गडकरी साहेबांचे मनापासून आभार मानते. मी उत्तर देऊ शकते पण मी देणार नाही. आज आपण सगळेच गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी आलेले आहेत, कारण का संसदेत अनेक वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादामुळे मला संसदेत काम करायची संधी मिळाली आणि त्यामध्ये अनेक वर्षाच्या अनुभवामध्ये एक अत्यंत सुसंस्कृत आणि महाराष्ट्राचं आणि देशाचं हित बघणारा कुठला नेता आणि मंत्री असेल ज्याचं नाव इतिहासात लिहिलं जाईल, म्हणजे माननीय गडकरी साहेब आहेत. गडकरी साहेबांकडे कधीही काम घेऊन गेलं तर गडकरी साहेब कधीही पक्ष बघत नाहीत, ते काम बघतात. त्याच्यामुळे मी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या वतीने जाहीरपणे त्यांचे मनपूर्वक या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचे आभार मानते.
मित्रांनो, खासदार सुप्रिया सुळे यांनी यावेळी अत्यंत संयमाची भूमिका घेतली आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. पण अशा प्रकारे विरोधी पक्षाच्या नेत्याला स्टेजवर बोलू न देणं किंवा विरोधी पक्षाच्या नेत्यांपुढे गोंधळ घालणं हा प्रकार तुम्हाला लोकशाहीत कसा वाटतो हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.